नमस्कार, मी उज्ज्वला मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी आणि गौरी पूजनासाठी आज आपण छान असे दाणेदार तोंडामध्ये टाकताच विरघळेल इतके मऊसूद असे आपण इथे गव्हाच्या पिठाचा चुरमा लाडू कसा बनवायचा ही रेसिपी बघतोय. रेसिपी थोडीशी वेगळी आहे, त्यामुळे ती शेवटपर्यंत बघा. तर चला, कोणताच वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात पहिलं आपल्याला प्रमाण किती घ्यायचे ते ठरवायचे. जर आपलं प्रमाण चुकलं तर लाडूसुद्धा आपले चुकले जातात. ही एक वाटी घेतलेली, त्या वाटीने मोजून 2 वाट्या एवढं गव्हाचं पीठ घ्यायचे. त्याच वाटीने आपल्याला एका वाटीला थोडंसं कमी असं आपल्याला इथे रवा घ्यायचा आहे आणि अर्धी वाटी बेसन पीठ घ्यायचे. ड्रायफ्रूट घेतलेले, मनुके, खसखस, विलायची पावडर आणि चिमूटभर आपल्याला मीठ लागणार आहे आणि एक वाटी आपल्याला तूप लागणार आहे. रवा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता रवा वगैरे सगळं चाळून घेतलेलं आहे. फक्त आपल्याला गव्हाचं पीठ आहे ते चाळून घ्यायचं नाही, तर ते आपल्याला तसंच घ्यायचं आहे. म्हणजे जो कोंडा असतो त्या कोंड्यामुळे आपले लाडू जे असतात ते चांगले दाणेदार होतात. सगळं बेसन पीठ घालून घेतलेले, चिमूटभर मीठसुद्धा घालून घेतलेले. ही झाली आपली प्राथमिक तयारी. आता तेल आपल्याला ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ घेतले अगदी त्याच वाटीने आपल्याला एक वाटी एवढं तूप घ्यायचं आहे. एका वाटीला थोडंसं मी कमी घेतलेलं आहे. इथे आपण पीठ व्यवस्थित हलवून घ्यायचं, सगळी रवा वगैरे जो घातला आहे तो मिक्स करायचा आणि एकदम वाफ निघेपर्यंत कडकडीत असं तूप आपल्याला तापवून घ्यायचं आणि नंतर ना आपल्याला हे पिठामध्ये घालायचं. पिठामध्ये घातलं की पिठाला अशा बुडबुड्या आल्या पाहिजे, एवढं ते गरम पाहिजे. सुरुवातीला चमच्याने हलवा, कारण तूप गरम असतं, हाताला भाजण्याची शक्यता असते. आणि नंतर ना आपल्याला हाताने पूर्ण पिठाला तूप चोळून घ्यायचं. एकदा तूप पिठाला चोळलं की ऑटोमॅटिक तुपामुळे पीठ ओलसर दिसतं. इथे तुम्ही बघू शकता, हातामध्ये घेतलं की त्याचं मुटकं बनतं, इथे तुम्ही बघू शकता. आणि पिठाचं टेक्स्चर इथे बदललं गेलेलं आहे. आता पाणी किती घालायचं आहे, तर साधारणतः तुम्ही ज्या वाटीने गव्हाचं पीठ घेतलेलं आहे ती वाटी आपल्याला 1.5 वाटीपर्यंत हे पाणी आपल्याला लागू शकतं. एवढंच पाणी लागू शकतं, याच्यापेक्षा जास्त पाणी अजिबात लागणार नाही आहे. कारण हे जे आपण चुरम्यासाठी पीठ मळतोय ते आपल्याला एकदम घट्ट मळायचं आहे. जसं आपण शंकरपाळीला मळतो ना, अगदी सेम तसंच मळायचं आहे. जास्त त्याला रगडायचं नाही आहे, जास्त त्याला जोर लावून मळायचं नाही, तर असं आपल्याला मळून घ्यायचं आहे. प्लेन म्हणजे सॉफ्ट असं मळायचं नाही. आणि फक्त 15-20 मिनटं आपल्याला झाकून भिजायला ठेवायचं, का तर आपण त्यामध्ये रवा घातलेला. 15 मिनटानंतरनं पीठ मळायचं नाही, डायरेक्ट आता मुटके बनवायला घ्यायचे. या पद्धतीने मुटके आपल्याला इथे बनवून घ्यायचे. बरोबर बोटं त्या मुटक्यामध्ये अशी शिरली पाहिजे, त्याचा आकार जो आहे, त्याचा शेप जो आहे तो इथे असा आला पाहिजे. आणि पातळ बनवायची, जास्त असं पीठ घेऊन जाड बनवू नका, तळायला खूप वेळ लागतो. त्यामुळे मुटकी नाजूक बनवा, पातळ बनवा आणि नंतर ना तळून घ्या. जेवढी तळायची आहे तेवढीच बनवून ठेवा, बनवून घ्या. एक जास्त बनवून अशी उघडी ठेवू नका, बनवली तर त्याला झाकण ठेवा, नाही तर पीठ लगेच कडक होतं. तळताना गॅस एकदम बारीक ठेवायचा आणि बारीक गॅसवरती आपल्याला ही मुटकी चांगला सोनेरी कलर येईपर्यंत तळून घ्यायची. मुटकी तळायला थोडासा वेळ जास्त लागतोय हे लक्षात घ्या, घाई करू नका. घाई जर केली, गॅस मोठ्या गॅसवरती तळली तर वरून तळल्यासारखी वाटेल, आतमध्ये गव्हाचं पीठ मात्र तसंच कच्चं राहील. म्हणून बारीक गॅसवरती तळा, थोडासा वेळ लागतोय तेवढी. तर इथे तुम्ही बघू शकता आपण मुटकी तळून घेतलेली आहे आणि एकदम खुसखुशीत अशी ती तळली गेलेली, जशी आपण शंकरपाळी तळतो ना अगदी सेम तशीच खुसखुशीत तळली गेलेली. नंतर ना हाताने आपल्याला अशी तिला चुरा करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला मिक्सरमधून याची भरड काढायला सोपं जाते. तर इथे आपण हा चुरा करून घेतलेला आहे मुटक्यांचा. नंतर ना मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि थोडं थोडं घालून याचं रवळसर असं प्लस मोडवरती मिक्सर फिरवत, म्हणजे कमी बंद करत प्लस मोडवरती असं मिक्सर फिरवत आपल्याला याची भगर करून घ्यायची. तर इथे तुम्ही बघू शकता किती छान असा दाणेदार झाला आहे, जसा रवाच वाटतो. मोठा रवा जो असतो ना तो रवाच इथे बनवून घेतला आहे असं वाटतंय. तर एकदम बघितलं किंवा खाल्लं की रव्यासारखीच त्याची टेस्ट लागेल. आता इथे झाला आपला चुरा बनवून तयार झालेला आहे. चुरमा बनवून आपण इथे घेतलेला आहे. आपलं तूप जे होतं ना, जे आपण थोडं शिल्लक ठेवलं होतं एका वाटीमधलं, ते तूप आपल्याला इथे वापरायचं आहे. कढई तूप जरासा गरम करून घ्यायचं, कढईमध्ये घालून त्यामध्ये ड्रायफ्रूट घालायचं, खसखस घालायची आहे, मनुके घालायचे आणि हे तुपामध्ये चांगलं भाजून घ्यायचं. भाजल्याच्या नंतर ना जो आपण चुरमा बनवून घेतलेला आहे मुटक्यांचा, तो चुरमा आपल्याला यामध्ये घालायचा आणि हा सुद्धा आपल्याला तुपामध्ये परत एकदा 5-6 मिनटं आपल्याला चांगला भाजवून घ्यायचा. म्हणजे भाजला की त्याला आणखी खमंगपणा येतो. सगळ्यात शेवटी आपल्याला विलायची पावडर यामध्ये घालायची. मीठ वगैरे घालायची गरज नाही आहे, कारण आपण पीठ मळतानाच यामध्ये थोडंसं मीठ घातलं होतं. आता चुरमा आपण परत एकदा भाजून घेतलेला आहे, साईडला ठेवू. गूळ किती घालायचा आहे? गव्हाचं पीठ आपण 2 वाट्या घेतला होता, त्यामध्ये रवा घातला होता अर्धे वाटीपेक्षा जास्त, अर्धी वाटी आपण बेसन पीठ घातलं होतं. त्या सगळ्यासाठी आपल्याला 1.75 वाट्या म्हणजे एक वाटी पूर्ण भरून आपल्याला किसलेला गूळ घ्यायचा आहे आणि दुसरी अर्ध्या वाटीला थोडासा जास्त गूळ घेऊन 1 किंवा 2 चमचे तूप घालून फक्त गूळ आपल्याला इथे वितळून घ्यायचा आहे. पाक वगैरे आपल्याला काही बनवायचं नाही, फक्त तो वितळून घ्यायचा. वितळला की तो आपल्याला चुरम्यावरती असा घालून घ्यायचा. सुरुवातीला चमच्यानेच व्यवस्थित हलवून घ्या, कारण गूळ गरम असतो आणि नंतर ना हाताने या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित गूळ सगळ्या चुरम्यामध्ये मिक्स करायचा. आता इथे तुम्हाला गूळ नसेल घालायचा तर तुम्ही इथे पिठी साखर डायरेक्ट वापरू शकता, पण गुळाचा चुरमा लाडू खायला खूप छान लागतो आणि हेल्दीसुद्धा असतो. आता व्यवस्थित गूळ आपण मिक्स करून घेतला की हे सारण जे गरम असतानाच आपल्याला याचे लाडू छोटे छोटे लाडू बांधून घ्यायचे. जसे आपण रव्याचे लाडू बांधतो अगदी तसेच आपल्याला हे लाडू आपल्याला इथे बांधून घ्यायचे आणि जरासा जोर लावून बांधून घ्यायचे. तर बघू शकता किती छान मस्त आलेले लाडूसुद्धा व्यवस्थित बांधले गेलेले आणि त्याला पाहिलं ना का लगेच दाणेदार असा हा लाडू दिसतोय आणि रवळसर असा दिसतोय. खायला खूप छान लागतो, हेल्दी, थंडीच्या वातावरणामध्ये खायला एकदम बेस्ट आहे. तर अशा पद्धतीने आपण गौरी आणि गणपतीच्या प्रसादासाठी आज आपण इथे चुरमा लाडू बनवून घेतला.